माननीय नारायण साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही आहे हे मत माननीय नड्डासाहेबांचं सा नाही आहे माननीय अमित शहा साहेबांचं नाही आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाही आहे हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा घडल्या पाहिजेत महायुती आहे महायुतीमध्ये जर भाजप जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार तर महायुती कसली कशाला असणार आहे त्या त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलंय त्यामुळे त्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाही आहे महायुती आहे प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाच्या ताकदीनुसार जागा मिळतील माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित दादा मिळून यासंबंधी निर्णय घेतील आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे ज्येष्ठ नेते यावर निर्णय घेते त्यामुळे एवढं पॅनिक होण्याची गरज आम्हाला वाटत नाही मला तो वाटतं बीजेपीने दोनशे अठ्ठ्याऐंशी माझं उत्तर मी दिलं की नाही मला तो वाटतं बीजेपीने दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवाय माझं उत्तर मी दिलं की नाही